मित्रांनो, आपण मनात आणलं तर आपण काहीही करू शकतो, आपण स्वतःचा व्यवसाय करू शकतो. हे उदाहरण सविताताईंनी दाखवून दिलेलं आहे.
केलं तर होऊन जातं, हारून बसलं तर मग काही उपयोग नाही.
नमस्कार मित्रांनो, मी तेजश्री केतकर 7 Rounds Infotainmentच्या आजच्या भागात आपणा सर्वांचं मनापासून स्वागत करते. मी आलेले आहे अलिबाग येथे आणि अलिबागमध्ये फिरताना मला हा एक सोड्याचा स्टॉल दिसला आणि मला तो खूप इंटरेस्टिंग वाटला, कारण यावर लिहिलेलं आहे मिनरल वॉटर आणि हा असेंबल्ड आहे एका गाडीत, म्हणजे तुम्ही बघू शकता सरबताकरिता मिनरल वॉटर वापरतो असं इथे लिहिलेलं आहे आणि म्हणून मी थांबले आणि या ताईंशी माझी ओळख झाली. नमस्कार ताई, तुम्ही हा व्यवसाय करता बरोबर?
हो.
तुमचं नाव काय?
माझं नाव सविता अर्जुन करे.
ओके. तर सविता ताई नी हा व्यवसाय सुरू केलेला आहे. गेली 10 वर्षे तुम्ही हा व्यवसाय करताय बरोबर? आणि इथे तुम्ही काय काय विकता किंवा हे कसं तुम्ही चालवता, याच्या मागची प्रोसेसिंग काय आहे? इथे तुम्ही अनेक हे सोडा आहेत, ह्याचे हे वेगवेगळे फ्लेवर्स आहेत, यांची तुम्ही नावं दिलेली आहेत आणि मिनरल वॉटर, मग हे तुम्ही कसं करता?
आम्ही जार भरतो, मिनरल वॉटरचे जार भरतो पाठीमागे.
ओके. आणि मग तिथून तुम्ही हे मिक्स करता, तुमचं कंपोजिशन फिक्स आहे.
हो हो,
तर मला विचारायचंय, तुम्हाला रिस्पॉन्स कसा येतो?
छान,
म्हणजे हा जो सोडा आहे हा अलिबाग मधल्या लोकांना आवडतो का?
एक नंबर.
ओके. <laughs> आणि याची किंमत काय आहे साधारण?
हा ग्लास घेतला ना तर 20 रुपीज आणि हा घेतला तर 30 रुपीज.
हा. ओके ओके
हा 20 रुपये, हा 30 रुपये.
ओके. आणि कोणकोणते फ्लेवर्स आहेत मला सांगाल?
ब्लूबेरी आहे, ऑरेंज आहे, पुदिना आहे, स्ट्रॉबेरी आहे, लाईम लेमन, ग्रीन ॲपल, पेरू, जिरा, Pineapple, mango.
हा हा ओके हा. आणि लोकांना कोणता फ्लेवर जास्त आवडतो?
हे आवडतो. <laughs> हो, ब्लूबेरी.
ब्लूबेरी आवडतो. ओके. मित्रांनो, आपण मनात आणलं तर आपण काहीही करू शकतो, आपण स्वतःचा व्यवसाय करू शकतो. हे उदाहरण सविताताईंनी दाखवून दिलेलं आहे. एक महिला उद्योजिका स्वतःचा व्यवसाय करते आणि अनेक वर्ष त्या गेली करत आहेत. तर स्त्रियांनी अशा प्रकारचा व्यवसाय जरूर करावा, कारण हा माझ्या दृष्टिकोनातून हा एक वेगळा व्यवसाय आहे, अनोखा व्यवसाय आहे. आणि आता रस्त्यावर गर्दी आहे किंवा कोणतीही भीती न बाळगता सविताताई त्यांचं काम अविरत करत आहेत. तर तुम्हाला या व्यवसायाच्या माध्यमातून इतर महिलांना काय सांगायचं आहे, काय संदेश द्यायचा आहे?
केलं तर होऊन जातं, हारून बसलं तर मग काही उपयोग नाही.
म्हणजे तुमचं काय म्हणणं आहे की बरेचदा असं होतं महिलांना, मी काय करू असं?
मला पण भरपूर प्रश्न पडले, वहिनी दादांनी भरपूर साथ दिली मला.
हा. ओके.
आणि
त्यांच्यामुळे तर मी आता इथे उभा आहे.
म्हणजे कुटुंबियांनी जर साथ दिली तर तुम्ही अजून जास्ती भरारी घेऊ शकता.
हो. हो हो, घेऊ शकते.
म्हणजे कुटुंबानी सुद्धा आपल्या ज्या बहिणी आहेत किंवा आपल्या घरातील महिला आहेत त्यांना जर साथ दिली तर एक महिला ही अशी सक्षम होऊ शकते. आणि आपण जे म्हणतोय आत्मनिर्भर भारत, तर त्याचंच हे एक उदाहरण आहे असं आपण म्हणू. तर सविताताई, तुम्ही खूप चांगलं काम करत आहात आणि तुम्ही इन्स्पिरेशन आहात अनेक महिलांसाठी, म्हणजे माझ्यासाठीही, की एक महिला इथे उभं राहते, एक वेगळ्या प्रकारचा व्यवसाय करते आणि ताठ मानेनी ती तिचे जे प्रॉडक्ट्स आहेत ते ती विकतीये. ही खूप अभिमानाची गोष्ट आहे. तुम्हाला काय बोलायचं आहे यावर?
पहिल्यांदा सगळ्यांनी भरपूर नावं ठेवली, हे एवढं हे करशील का, हे करशील का, पण दादानी आणि वहिनीनी भरपूर मला साथ दिली.
आणि तुम्ही स्वतःला साथ दिलीत, त्यामुळे हे यशस्वी झालेलं आहे. तर तुमच्या पुढच्या वाटचालीसाठी शुभेच्छा. आणि असंच आम्ही पुन्हा अलिबागला आलो की आम्ही तुम्हाला भेटायला येऊच. ओके. तर मित्रांनो, तुम्हाला हा आजचा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला तुम्ही जरूर कळवा. महिला सक्षमीकरण हा जो आपला विषय आहे किंवा आत्मनिर्भर भारत हा विषय आहे, तो प्रत्यक्षात घडताना जेव्हा आपण बघतो तेव्हा खूप आनंद होतो. तुम्हाला याबद्दल काय वाटतं हे आम्हाला जरूर सांगा. धन्यवाद. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला जरूर कळवा. आपलं चॅनेल 7 Rounds Infotainment अजूनही सबस्क्राईब केलेलं नसेल तर ते जरूर सबस्क्राईब करा. असेच महत्त्वाचे विषय घेऊन आम्ही आपणास भेटत राहू. भेटूया पुढच्या भागात. जय हिंद, जय भारत.